आगगाडीचे प्रवास भाडे वीस टक्के वाढविले, पुन्हा सलग दोन महिन्यात दहा टक्के व पंचवीस टक्केने वाढविले, तर सुरुवातीच्या प्रवास भाड्यात एकूण किती टक्क्यांनी वाढ झाली? एम पी एस सी संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर ह्या प्रश्नाला सोडविण्यासाठी सुरुवातीला आगगाडीचे भाडे हे शंभर रुपये होते असे आपण गृहीत धरूया. मग सुरुवातीची वाढ वीस टक्केने झालेली आहे. मग शंभर रुपये भाडे असताना वीस टक्के वाढ झाली म्हणजेच या ठिकाणी भाडे झालेले आहे एकशे वीस रुपये. वीस टक्क्यांनी वाढविल्यानंतर वीस टक्के वाढ झाल्यानंतर या ठिकाणी भाडे झालेले आहे एकशे वीस रुपये. आता पुन्हा दोन महिन्यात दहा टक्के व पंचवीस टक्क्यांनी वाढविले आहेत. मग आता एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये भाडे झालेले असताना दहा टक्के आणखी वाढ झालेली आहे, म्हणजे एकशे वीसचे दहा टक्के किती होतात तर या ठिकाणी बारा. आता बारा आणि एकशे वीस एवढे एकूण भाडे झालेले आहेत म्हणजेच एकशे बत्तीस रुपये आता दहा टक्क्यांनी वाढ झाल्यानंतर झालेली आहे. आता आणखी पंचवीस टक्क्यांनी वाढविलेली आहेत म्हणजे एकशे बत्तीस रुपयाच्या पंचवीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. एकशे बत्तीस, मग एकशे बत्तीसचे आपण पंचवीस टक्के करून घेऊया, म्हणून एकशे बत्तीस गुणिला पंचवीस टक्के म्हणजे पंचवीसचा छेद शंभर करूया, बरोबर. आता पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चूक शंभर आणि एकशे बत्तीसला चारने भाग देऊया या ठिकाणी. मग चार त्रिक बारा, उरला एक, हा दोन बाजूला ठेवूया, चार त्रिक बारा म्हणजेच परत तेहतीस रुपयांची वाढ झालेली आहे. मग आता एकूण वाढ किती झालेली आहे तर एकशे बत्तीस आणि त्यामध्ये तेहतीस मिळवूया, एकशे बत्तीस आणि तेहतीस याची बेरीज केली असता उत्तर येते एकशे पासष्ट रुपये. म्हणजे सुरुवातीला भाडे होते शंभर रुपये आणि आता झालेले आहे एकशे पासष्ट, म्हणजेच या ठिकाणी पासष्ट रुपयांची वाढ झालेली आहे. आता शंभर पैकी पासष्ट म्हणजेच पासष्ट टक्के या ठिकाणी भाड्यामध्ये वाढ झालेली आहे पासष्ट टक्के. अतिशय सोपा हा प्रश्न होता. आणखी एम पी एस सी संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस मधला दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी विचारात घेऊया. दुसरा प्रश्न असा विचारला होता, अंकिताच्या आईचे वय तिच्या वयाच्या अडीच पट आणि तिच्या भावाच्या वयाच्या चार पट आहे. त्यांचे एकूण वय सहासष्ट वर्षे आहे. अंकिताच्या भावाचे दोन वर्षानंतरचे वय किती असेल? तर हा सुद्धा अतिशय सोपा प्रश्न आहे, पण त्यासाठी आपल्याला सुरुवातीला मांडणी करता आली पाहिजे. या ठिकाणी आईचे वय आपण घेऊया, आईचे वय यक्स वर्ष मानूया. मग आता आईचे वय जर का यक्स असेल तर आपल्याला म्हटलेले आहे की अंकिताच्या वयाच्या अडीच पट आईचे वय आहे. मग अंकिताचे वय किती होईल? तर अंकिताचे वय होईल, अंकिताचे वय बरोबर. आता सुरुवातीला अडीच पट म्हणजे काय, तर दोन पूर्णांक एकचा छेद दोन. आता याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला अपूर्णांकात रूपांतरित करूया, म्हणून बेदुनी चार, चार आणि एक पाच, पाचचा छेद दोन. आता अंकिताचे वय गृहीत धरण्यासाठी या अपूर्णांकाच्या गुणाकार व्यस्त संख्या आपल्याला घ्यावी लागेल. मग या अपूर्णांकाची गुणाकार व्यस्त संख्या आहे दोनचा छेद पाच यक्स, म्हणजेच अंकिताचे वय होणार आहे दोनचा छेद पाच यक्स. आता त्याच्या भावाचे वय गृहीत धरूया आपण. त्याच्या भावाचे वय आपल्याला दिलेल्या अटीनुसार बघा या ठिकाणी म्हटलेले आहे तिच्या भावाच्या वयाच्या चार पट आईचे वय म्हटलेले आहे, म्हणजेच याचाच अर्थ त्याच्या भावाचे वय आहे एकचा छेद चार यक्स. मग आता आपण आईचे वय गृहीत धरले यक्स वर्ष, अंकिताचे वय धरले आपण दोनचा छेद पाच यक्स आणि तिच्या भावाचे वय धरले एकचा छेद चार यक्स, आणि या ठिकाणी तिघांच्या वयाची बेरीज आपल्याला दिलेली आहे सहासष्ट वर्ष. मग आपण बेरीज करूया, यक्स अधिक दोनचा छेद पाच यक्स अधिक एकचा छेद चार यक्स बरोबर या तिघांच्या वयांची बेरीज आहे सहासष्ट वर्ष. मग याला आपण सोडून घेऊया, यक्स अधिक दोन यक्स चा छेद पाच अधिक यक्सचा छेद चार बरोबर सहासष्ट. आता या यक्सच्या छेदात काही नाही म्हणजे एक असतो असे गृहीत धरावे लागते. मग आपण तिरकस गुणाकार पद्धतीने या दोन अपूर्णांकाची बेरीज करूया. मग या ठिकाणी पाच यक्स अधिक दोन यक्स आणि छेदामध्ये एक आणि पाचचा गुणाकार पाचच येतो, अधिक यक्सचा छेद चार बरोबर सहासष्ट. मग पाच यक्स आणि दोन यक्स झाले सात यक्स, सात यक्सचा छेद पाच अधिक यक्सचा छेद चार बरोबर सहासष्ट. परत तिरकस गुणाकार पद्धतीने या अपूर्णांकाची बेरीज करूया आपण. मग सात यक्स गुणिला चार होईल, म्हणजेच सात यक्स गुणिला चार अधिक पाच यक्स छेदामध्ये चार पंचे वीस बरोबर सहासष्ट. मग या ठिकाणी या वीसला छेदामध्ये वीस आहेत, इकडे गेल्यानंतर ते गुणिला होतील, म्हणून सात यक्स गुणिला चार अधिक पाच यक्स बरोबर सहासष्ट गुणिला वीस. हा गुणाकार आपण नंतर करूया, कारण आपल्याला गुणाकार न करता सुद्धा या ठिकाणी काटछाट पद्धतीने उत्तर मिळते, म्हणून गुणाकार करायची गडबड करू नये. आता या ठिकाणी सात यक्स गुणिला चार म्हणजेच सात चूक अठ्ठावीस यक्स अधिक पाच यक्स बरोबर सहासष्ट गुणिला वीस. आता बेरीज करून घेऊया, अठ्ठावीस यक्स आणि पाच यक्स बरोबर तेहतीस यक्स बरोबर सहासष्ट गुणिला वीस.
आता यक्सची किंमत काढण्यासाठी या तेहतीसला छेदामध्ये घेऊन जाऊयात उजवीकडे, म्हणून यक्स बरोबर होईल सहासष्ट गुणिला वीस आणि छेदामध्ये तेहतीस. मग आता तेहतीसने या सहासष्टला भाग देऊया, तेहतीस एके तेहतीस आणि तेहतीस दुनी सहासष्ट, म्हणजेच यक्स बरोबर वीस दुनी चाळीस. तर या ठिकाणी यक्स म्हणजे आपण आईचे वय गृहीत धरले होते म्हणून आईचे वय आलेले आहे चाळीस वर्ष. आईचे वय जर का चाळीस वर्ष असेल तर भावाचे वय काढण्यासाठी आपण एकचा छेद चार गुणीला यक्स या ठिकाणी आपण घेतलं होतं म्हणून त्याला गुणीला चाळीस करूया. आता चार दहा चाळीस म्हणजे भावाचे वय आजचे वय दहा वर्षे आहे, परंतु आपल्याला दोन वर्षानंतर वय विचारले आहे म्हणून आपण यामध्ये दोन वर्ष ऍड करूया आणि या ठिकाणी दहा अधिक दोन बारा वर्ष आपल्या या प्रश्नाचं उत्तर आलेले आहे. म्हणजेच अंकिताच्या भावाचे दोन वर्षानंतरचे वय किती असेल तर ते बारा वर्ष असेल. अशाच प्रकारचा M P S C combine दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला हा एक प्रश्न आहे खरेदी विक्रीवरचा, तो सुद्धा आपण या ठिकाणी सोडून घेऊयात. तर आपल्याला विचारलेले आहे एका दुकानदाराने पंधरा शर्ट दोन हजार तीनशे चाळीस रुपयांना विकल्यास साठ रुपये तोटा झाला, तर प्रत्येक शर्टची खरेदी किंमत किती? तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला खरेदी किंमत विचारलेली आहे आणि दिलेली आहे आपल्याला विक्री किंमत आणि तोटा. आता विक्री किंमत आणि तोटा दिलेले असताना आपल्याला एकूण पंधरा शर्टची सुरुवातीला आपण खरेदी किंमत काढून घेऊया. मग खरेदी किंमत होईल पंधरा शर्टची खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत दोन हजार तीनशे चाळीस अधिक झालेला तोटा. मग या ठिकाणी शून्यामध्ये शून्य मिळवले, शून्य झाले चार आणि सहा दहाशी शून्य, हातचाले एक, तीन आणि एक चार आणि दोनाशी दोन, म्हणजे एकूण खरेदी किंमत आहे चोवीसशे रुपये, दोन हजार चारशे रुपये. तर आता आपल्याला प्रत्येक शर्टची किंमत विचारलेली आहे. पंधरा शर्टची किंमत आलेली आहे आपली पंधरा शर्ट दोन हजार चारशे रुपयाला. तर एका शर्टची किंमत आपल्याला काढण्यासाठी एक शर्ट बरोबर दोन हजार चारशे भागीला पंधरा करावे लागेल. मग पंधराने भाग देऊया, पंधरा एके पंधरा, चोवीस मधून पंधरा गेले नऊ उरले, हा शून्य बाजूला ठेवला. मग या ठिकाणी पंधरा सक नव्वद आणि पंधरा शून्य शून्य, म्हणजेच एका शर्टची किंमत आपल्याला मिळालेली आहे एकशे साठ रुपये. अतिशय सोपा हा प्रश्न होता. आणखी M P S C combine दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला एक प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तीन व्यक्तींच्या आजच्या वयांची बेरीज बहात्तर वर्षे आहे व सात वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर चार सहा सात असे होते, तर त्यांचे आजचे वय किती? तर विद्यार्थी मित्रांनो त्या व्यक्तींचे आजचे वय काढण्यासाठी आपल्याला त्यांच्या चार व-, वर्षापूर्वीचे वय समजा आपण चार यक्स, सहा यक्स व सात यक्स होती असे गृहीत धरले असता त्यांच्या आजच्या वयाची बेरीज आपल्याला दिलेली आहे. मग आजचे वय काय होईल तर चार यक्स अधिक सात दुसऱ्या व्यक्तीचे वय होईल सहा यक्स अधिक सात आणि तिसऱ्या व्यक्तीचे वय होईल सात यक्स अधिक सात. आता या तिन्हींची जर बेरीज केली तर ती बहात्तर वर्षे होते, म्हणून आपण बेरीज करूया. चार यक्स अधिक सात अधिक सहा यक्स अधिक सात अधिक सात यक्स अधिक सात बरोबर बहात्तर. आता चार यक्स आणि सहा यक्स दहा यक्स, दहा यक्स आणि सात यक्स सतरा यक्स, सतरा यक्स अधिक सात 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 त्रिक एकवीस, म्हणून अधिक एकवीस बरोबर या ठिकाणी बेरीज बहात्तर दिलेली आहे. आता या अधिक एकवीसला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेल्यानंतर ते वजा होतील, म्हणून सतरा यक्स बरोबर बहात्तर वजा एकवीस, म्हणून सतरा यक्स बरोबर दोन मधून एक गेल्यानंतर एक उरतो आणि सात मधून दोन गेले असता पाच उरतात, म्हणून आपल्याला उत्तर मिळालं एकावन्न. म्हणून यक्स ची किंमत काढण्यासाठी या सतराला छेदामध्ये नेऊया, म्हणून एकावन्नचा छेद सतरा, म्हणून यक्स बरोबर सतरा त्रिक एकावन्न, म्हणजेच यक्स ची किंमत आलेली आहे तीन. आता आपण त्यांची वय गृहीत धरलेली आहे चार यक्स, सहा यक्स आणि सात यक्स, म्हणून आपण त्यांचे वय काढून घेऊया. चार यक्स बरोबर चार गुणिला तीन, कारण यक्स बरोबर तीन आलेले आहे, म्हणून चार त्रिक बारा. आता दुसऱ्या व्यक्तीचे वय काढून घेऊया सात वर्षापूर्वीचे, सहा यक्स बरोबर सहा गुणिला तीन, सायंत्रिक अठरा. आणि तिसऱ्या व्यक्तीचे वय होते सात वर्षापूर्वी सात यक्स, म्हणून सात गुणिला तीन, सात त्रिक एकवीस. परंतु आपल्याला त्यांची आजची वय काढायची आहे, म्हणून यामध्ये सात वर्ष ऍड करूया प्रत्येकामध्ये, म्हणून अधिक सात आपण प्रत्येकामध्ये करूया. मग बारा आणि सात एकोणीस होतात, त्यानंतर अठरा आणि सात पंचवीस होतात आणि एकवीस आणि सात अठ्ठावीस होतात. म्हणून त्यांची आजची वय आहेत एकोणवीस, पंचवीस आणि अठ्ठावीस. तर अशा प्रकारे आपण गुणोत्तर प्रमाणावरील हा प्रश्न सोडवलेला आहे. आता ट्रिकनुसार कसा सोडवायचा ते आपण पाहणार आहोत. तर आपल्याला पर्यायामध्ये दिलेले होते एकोणवीस, पंचवीस आणि अठ्ठावीस. तर आपल्याला या प्रत्येकामधून जर आपण सात वजा करत गेलो तर आपल्याला मिळणारे वय आहे त्यांचे सात वर्षापूर्वीचे एकोणीस मधून सात गेले उरले बारा, त्यानंतर पंचवीस मधून सात गेले उरले अठरा आणि अठ्ठावीस मधून सात गेले असता एकवीस उरतात. आता आपल्याला चार, सहा आणि सात ने पर्यायामधील कोणत्या पर्यायाला भाग जातो हे पाहायचं आहे. तर इतर जी पर्याय दिलेली होती त्याला भाग जात नाही, परंतु या ठिकाणी बघा चारने चार त्रिक बारा, सहाने सायंत्रिक अठरा आणि सातने सात त्रिक एकवीस, म्हणजे या तीनही पर्यायाला भाग गेलेला आहे. तर अशा प्रकारे आपण पर्यायाला भाग देऊन सुद्धा या प्रश्नाला सोडू शकतो.